काही ठाव विठ्ठला.
आगतम स्वागतम सुस्वागतम. वैराग्य महामेरू संत परीक्षक गोरोबाकाका कुंभार यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त तेरनगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. भाविकांनी आरोग्याची काळजी घ्यावी. उन्हाची तीव्रता जास्त असल्यामुळे व्यवस्थित भरपूर पाणी प्यावं. उन्हात फिरणं टाळावं. आरोग्यविषयक काही समस्या असल्यास नजीकच्या आरोग्य कॅम्प किंवा ग्रामीण रुग्णालयाशी संपर्क साधावा. स्वागतोत्सुक वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर्स आणि सर्व कर्मचारी, ग्रामीण रुग्णालय तेर, तालुका व जिल्हा धाराशिव.
दाव विठ्ठल तुझ्या काही ठाव विठ्ठला.
आगतम स्वागतम सुस्वागतम. वैराग्य महामेरू संत परीक्षक गोरोबाकाका कुंभार यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त तेरनगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. भाविकांनी आरोग्याची काळजी घ्यावी. उन्हाची तीव्रता जास्त असल्यामुळे व्यवस्थित भरपूर पाणी प्यावं. उन्हात फिरणं टाळावं. आरोग्यविषयक काही समस्या असल्यास नजीकच्या आरोग्य कॅम्प किंवा ग्रामीण रुग्णालयाशी संपर्क साधावा. स्वागतोत्सुक वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर्स आणि सर्व कर्मचारी, ग्रामीण रुग्णालय तेर, तालुका व जिल्हा धाराशिव.
दाव विठ्ठल तुझ्या काही ठाव विठ्ठला.
आगतम स्वागतम सुस्वागतम. वैराग्य महामेरू संत परीक्षक गोरोबाकाका कुंभार यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त तेरनगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. भाविकांनी आरोग्याची काळजी घ्यावी. उन्हाची तीव्रता जास्त असल्यामुळे व्यवस्थित भरपूर पाणी प्यावं. उन्हात फिरणं टाळावं. आरोग्यविषयक काही समस्या असल्यास नजीकच्या आरोग्य कॅम्प किंवा ग्रामीण रुग्णालयाशी संपर्क साधावा. स्वागतोत्सुक वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर्स आणि सर्व कर्मचारी, ग्रामीण रुग्णालय तेर, तालुका व जिल्हा धाराशिव.
दाव विठ्ठल तुझ्या.